मध्ये जे काम केलंय ना ते तुम्हाला लहान लहान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात पॅटर्न बघा, वाव, किती सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन, की छान अशा प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. बघा फ्रंट आणि बॅक अशा सुंदर प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. हेवी ब्लाऊज गोल्डन जरीमध्ये शिफॉन फॅब्रिकवरती चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं गोल्डन जरीचं सिरोस्कीचं काम पाहायला मिळणार आहे. आणि इथे सुरुवात आपण जर बघितली तर तुम्हाला एकदम नॉर्मल अशा प्राइसमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा एम्ब्रॉयडरी साड्यांचं धमाकेदार कलेक्शन्स मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण लग्न प्रसंग असो, देवाणघेवाण असो किंवा घरात कुठलाही प्रसंग असो, त्या प्रसंगामध्ये ज्या साड्या लागतात एम्ब्रॉयडरी वर्कच्या, त्या फॅन्सी साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो आज आपण कलेक्शन्स पाहणार आहोत की Kesaria Textile कंपनीमध्ये एम्ब्रॉयडरी साड्यांचे जे कलेक्शन असतं ते कसं राहणार आहे आणि त्याचं लुक कसं येणार आहे ते आपण वन बाय वन आपण सर्व पाहणार आहोत. बघा आता तुम्ही साडी बघू शकतात की सुंदर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी साड्यांचं धमाकेदार कलेक्शन जे आपण बघत आहात ना, तुम्ही पाहू शकतात की गोल्डन जरीची बॉर्डर तुम्ही पाहू शकतात. सुंदर अशा प्रकारचं पूर्ण हेवी बॉर्डर कॉन्सेप्ट घेतलाय. बुट्टे आपण जर बघितल्या तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचं गोल्डन जरीमध्ये तुम्हाला सुंदर कॉन्सेप्ट येणार आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली तर साठ ग्राम जॉर्जेटवरती तुम्हाला हे सुंदर अशा प्रकारचं पूर्ण हेवी प्रीमियम कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आणि बघा पॅटर्न जर बघितले तर फार सुंदर सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. सिक्स थर्टी कट तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की बॉर्डर हेवी असल्यामुळे मध्ये जे काम केलंय ना ते तुम्हाला लहान लहान तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात पॅटर्न बघा, वाव, किती सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन, सुंदर अशा प्रकारचं डिझाईन. आणि याचा आपण पॅटर्न जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की छान अशा प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. बघा फ्रंट आणि बॅक अशा सुंदर प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. हेवी ब्लाऊज घेतलंय. आणि इथे आपण जर कलेक्शन बघितलं तर अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरी साड्यांचं सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघा गोल्डन जरीमध्ये शिफॉन फॅब्रिकवरती चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं गोल्डन जरीचं सिरोस्कीचं काम पाहायला मिळणार आहे. आणि इथे सुरुवात आपण जर बघितली तर तुम्हाला एकदम नॉर्मल अशा प्राइसमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा सिंपल सोबर पण अट्रॅक्टिव्ह कलेक्शन. बघा वाव, गोल्डन जरीचं पूर्ण सिरोस्कीचं काम घेतलंय. मध्ये तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचे सिरोस्कीचे बुट्टे घेतले. आणि फॅब्रिक जर बघितलं तुम्ही जे फॅब्रिक बघताय ना शिफॉन फॅब्रिक म्हणजे डेली वेअर किंवा लग्न प्रसंगासाठी आपण याचा चांगला वापर करू शकतो. का? कारण ग्राहकांना स्वस्त, सुंदर आणि चांगली अट्रॅक्टिव्ह वस्तू हवी असेल तर ती ह्या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि याच्यावरती मार्जिन तुम्हाला चांगलं भेटणार आहे. मित्रांनो, चारशे साडेचारशेची वस्तू असेल तर साडेसहाशे सातशे आठशेपर्यंत आरामाने आपण प्रॉफिट घेऊ शकतो. म्हणजे प्रॉफिट डायरेक्ट डबल होणार आहे आणि डबल प्रॉफिट हा टेक्स्टाईल फील्डमध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही, कारण ही अशी एक फील्ड आहे, असा व्यवसाय आहे की जिथे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे मार्जिन सेटअप करू शकतात. का? कारण ग्राहकाला वस्तू आवडली तर एकशे एक टक्के तो तुम्हाला त्याचे प्राइस देऊन जाणार आहे. का? कारण त्याला वस्तू आवडली आहे, पॅटर्न आवडला आहे, फॅब्रिक आवडलं आहे आणि सर्वात मोठी गोष्ट तुमचा व्यवहार आवडला आहे, तुमच्या वर्तवणूक जी आहे ती त्याला आवडलेली आहे. कारण मित्रांनो बघा, आज सुरतमध्ये आपण जर बघितलं तर हजारो दुकाने आहे, पण प्रत्येक दुकानामध्ये ग्राहकांना जे welcome केलं जातं ते फार महत्त्वाचं असतं. क्वालिटी त्याची कशी आहे, इथे जी रेंज तुम्हाला दिली जाते ती कशी राहणार आहे आणि त्याचं पॅटर्न कसे राहणार आहे. कारण इथे आपण जर बघितलं तर वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, आता हे तुम्हाला मी दाखवतो झोमॅटो फॅब्रिकवरती. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारची गोल्डन जरीची साडी आहे, मध्ये तुम्हाला पूर्ण प्लेनर आहे, ड्यू ड्रॉप तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, जे आपण वर्क बघतोय ना ते पूर्ण आहे, म्हणजे असं नाही की दीड मीटरचं तुम्हाला पूर्ण वर्क येणार आहे. आणि खाली आपण दामणला जर बघितलं तर अशा प्रकारचं पूर्ण दामणला हेवी वर्क तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो ना की इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस, नंतर तुम्हाला, अ, शिफॉनमध्ये चेक्स पॅटर्न, अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा, ब्लाऊज आपण जर बघितलं तर ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला वर्क छान प्रकारे दिलंय. म्हणजे क्वालिटी कशी असो, कॉन्टॅक्ट कसाही असो, तुमच्या ग्राहकांना कशी वस्तू तुम्ही प्रोव्हाइड करताय, तुमचं लोकेशन कसं आहे किंवा तुम्ही त्यांना कशा प्रकारे तुम्ही सर्व्हिस देताय, ह्या लहान लहान गोष्टी फार इम्पॉर्टंट असतात आणि व्यवसायामध्ये ह्या लहान लहान गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आज तुमच्यामुळे Kesaria Textile Company जी आहे ती आज एवढ्या छान प्रकारे रन करते, तर त्याला कारण एकच आहे की इथे त्यांना फॅब्रिक चांगलं भेटतंय, त्यांना सर्व्हिस चांगली भेटते. सर्वात मोठी गोष्ट की जी क्वालिटी ते नेताय तिला चांगल्या प्रकारे ते मार्जिनमध्ये सुद्धा सेल आउट करताय. म्हणजे ए टू झेड जी त्यांना वस्तू हवी आहे तो पूर्ण कॉन्सेप्ट त्यांना Kesaria Textile कंपनीमध्ये भेटतो. आणि हा सर सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे मित्रांनो की Kesaria Textile Company भारताची एकमेव अशी कंपनी जी मागच्या अठ्ठेचाळीस वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं योगदान देते. आणि आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत अट्रॅक्टिव्ह साड्यांचं कलेक्शन पोहोचावं, ते सुद्धा व्याजबी भावामध्ये. आणि जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा कलेक्शन भेटतं ना तर तुमचा उत्साह वाढतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि त्याचबरोबर तुमची सेल करण्याची जी स्टाईल आहे ना ती चेंज होते. कारण मित्रांनो, जशी संगत तशी रंगत असते. आणि इथे तुम्ही कोणालाही भेटा, कसंही भेटा, तुम्हाला जे प्लस पॉईंट भेटणार ना तो तुमचा फॅमिली व्यवहार तुम्हाला भेटणार आहे. आणि या लहान लहान गोष्टी फार अट्रॅक्टिव्ह करतात तुम्हाला, तुमच्या ग्राहकांना, तुमच्या व्यवसायाला. तर मित्रांनो, कलेक्शन्स कसं वाटलं, पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही सुरतला येत असाल तर प्लीज एकदा व्हिजिट घ्या, कारण एक व्हिजिट तुमचं पूर्ण लाईफ चेंज करू शकते. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.